तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील स्वागत करतोय तुमचं माझे एच तर भावानो, एक मित्र आहे being मालवणी, आपलं फेसबुकवर पेज आहे त्याचं, इन्स्टावर पण आहे. तर त्याला मी विचारलं की मुंबईत आल्यावर मला अशा प्रकारचे ब्लॉग्स ट्राय करायचे होते, तर म्हणजे कोणाकोणाचे करू? तर त्याने मला हा एक स्टॉल आहे मैत्री कट्टा, नालासोपारा येथील, नालासोपारा पूर्व पूर्व भेट दे. हा दादा म्हणजे अपंग आहे आणि अपंग असून पण तो या जिद्दीने आपला स्वतःचा व्यवसाय करतोय. खरं तर इथून तो पडलेला त्यावेळी अकरा ते बारा वर्षांपूर्वी.
दहीहंडी
तर त्या त्यापासून तो जरा तर तो बोलला की आणि त्याच्या मित्रांच्या सपोर्टमुळे तो आज हा जो स्टॉल आहे मैत्री कट्टा तो चालवतोय.
व्हीलचेअरवर होतो त्याच्यानंतर.
तर
अजून काय नाही, आता बघूया ना कोणाकोणाची नावं आली
काल जरी आला असता तरी काल भेटला असतं.
हो, काल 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 जबरदस्त व्हिडिओ भेटला काल आणि दिवस पण तसा होता ना.
तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील स्वागत करतोय तुमचं माझे एच तर भावानो, आम्ही मुंबई आलो, जसं तुम्हाला बोललेलो मागच्या मी ओमकारकडे गेलेलो आपल्या गणपती शाळेत. तर त्यानंतर म्हणजे जेव्हा मी गाव गावातून मुंबईत होतो त्यावेळी मी माझा एक मित्र आहे being मालवणी, आपलं फेसबुकवर पेज आहे त्याचं, इन्स्टावर पण आहे. तर त्याला मी विचारलं की मुंबईत आल्यावर मला अशा प्रकारचे ब्लॉग्स ट्राय करायचे होते, तर म्हणजे कोणाकोणाचे करू? तर त्याने मला हा एक स्टॉल आहे मैत्री कट्टा, नालासोपारा येथील, नालासोपारा पूर्व पूर्व ना नालासोपारा पूर्व पूर्व येथील हा जो स्टॉल आहे त्याला तो भेट दे. हा दादा म्हणजे अपंग आहे आणि अपंग असून पण तो या जिद्दीने आपला स्वतःचा व्यवसाय करतोय. खरं तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आम्हाला चार हात आहेत, चार दोन हात आहेत, दोन पाय आहेत, तरी पण आपण किती मस्ती करतो कोणतंही काम करताना. आणि हा दादा अपंग असून पण जिद्दीने उभा राहिला आणि तो हा स्टॉल चालवतोय. त्याच्याशी आपण बोललो असतो पण तो जरा म्हणजे तो बोलला की नको बोला, त्याच्यामुळे मी जे काय आहे ते तुम्हाला माहिती देईनच. तर हा दादा आहे तो गेले अकरा ते बारा वर्षांपूर्वी दहीहंडी जी असते, आपल्याला माहिती आहे दहीहंडी आपल्याकडे सर्वात म्हणजे मोठ्या सणांपैकी एक आहे. खूप उत्साहाने आणि ऊर्जेने तो आपल्याकडे खेळला जातो. तर दहीहंडीतून तो पडलेला त्यावेळी अकरा ते बारा वर्षांपूर्वी. तर त्या त्यापासून तो जरा पायाने म्हणजे अपंग असल्यामुळे व्हीलचेअरवर होतो. त्याच्यानंतर तो बोलला की आणि त्याच्या मित्रांच्या सपोर्टमुळे तो आज हा जो स्टॉल आहे मैत्री कट्टा तो चालवतोय. तर त्याच्याकडे तुम्हाला जर काही घ्यायचं असेल म्हणजे गाडी दाखवली गाडी जसं तुम्ही हेडलाईन बघितलीत, मैत्री कट्टा एक नातं रक्तापलीकडचं, म्हणजे लाईन पण खूप मस्त आहे, एक रात रक्ता पलीकडचं. मैत्री असते ती ऑलमोस्ट म्हणजे त्याच्यात रक्ताचं असं नातं नसलं तरी ती खूप महत्त्वाची असते. तर तुम्ही बघितलास तर त्याच्याकडे मोमोज, चायनीज भेल आणि अजून काय तुम्हाला चाटमधील काही पाहिजे असेल तर तुम्हाला ते मिळेल. त्या गाड्या आहेत त्याच्यामुळे जरा सरळ दाखवता येत नाही. हे बघा, त्याचा नंबर पण आहे. जर तुम्हाला म्हणजे अजून माझे जे व्लॉगर्स मित्र असतील त्यांना जर यायचं असेल तरी त्यांच्यासाठी पण इथे नंबर आणि त्याचा आहे. तसंच आहे मोमा मोमोज भेटतात, व्हेज नॉनव्हेज, पनीरचे किंवा व्हेज किंवा नॉनव्हेजमध्ये जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्हाला इथे मिळू शकतात. तशीच चायनीज भेल पण आहे, मंचुरियन आणि काही लहान म्हणजे लहान मुलांना जे काय खायला पाहिजे ते इथे तुम्हाला मिळते. तर आपण तर भावांनो, असं स्पेशल तुम्ही काय नाही, इथे तर आपल्या सगळीकडे चायनीज मोमोज आणि मिळत आहे. तरी पण आपण कोणा ना कोणाकडे तरी घेणार, त्याच्यापेक्षा अशा लोकांकडे घेतलेलं खूप चांगलं आहे जे आपली असतील, मराठी असतील. कारण बाया लोकांकडे खूप गर्दी असते, स्वस्त भेटतं किंवा लवकर भेटतं किंवा त्यांच्याकडे काय तुम्हाला काय आवडतं काय माहीत, पण त्यांच्याकडे घेण्यापेक्षा अशी जी आपली मराठी माणसं आहेत, आपली माणसं आहेत खरं तर रक्तातली, म्हणजे आपण आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे फक्त म्हणतो सोशल मीडियावर की हां आपण आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे, पण आपण कधी त्यांच्याकडे जातच नाही. त्यांच्या गाडी असते, त्यांच्याकडचे रेट जास्त वाढले की आपण पुढे जातो, पुढे जातो आणि कुठल्या तरी भैयाच्या गाडीवर जातो, तो साधी स्वच्छता पण राखत नसतो. तुम्ही बघितला तर त्याच्या गाडीवर. तिथे हे आपली छोटी माणसं असतील, गरीब माणसं असतील तरी थोडी थोडी मेहनत घेत आहेत आणि मोठं होऊ पाहतात, पण आपलीच माणसं आपल्या त्यांच्याकडे जात नाही. तर असं तुम्ही असं करू नका. तर अशा लोकांकडे तुम्ही या आणि यांच्याकडे ट्राय करा, ट्राय करा, सजेशन द्या लोकांना. आता मी इकडे आलो आहे, माझे अनेक इकडे थोडे रिलेटिव्ज असतील, आता माझी बहीण पण इकडे राहते नालासोपाऱ्याला, ते येतील, ते असे सजेस्ट करतील. एक चेन बनवा, आपल्या चेन मार्केटिंग तुम्हाला माहितीच असेल, तर अशा लोकांना सजेस्ट करा एकमेकांना आणि ट्राय करण्यासाठी तरी या. खरोखर आता आपण याच्याकडे काहीतरी ट्राय करूयाच, कारण मला पण भूक लागली आणि मला पण काहीतरी खायचं आहे. कारण मी मुंबईत आलो तेव्हा मला मोमोज आणि म्हणजे ऐकलेलं ही नावं, कधी आपण ट्राय केलं नाही, आपण गावातली माणसं, मी कधीच ट्राय केलेलं नव्हतं. तर आता इथे दादा दादाकडे मी ट्राय करेन ते. तर दादाला मी ऑर्डर देतो आणि मग तो जे बनवेल तो आपण खाऊन तुम्हाला टेस्ट कशी आहे ती पण मी सांगतो. तर चला.
तर प्रवीणदाला आपण स्टीम मोमोजची ऑर्डर दिली आणि त्याने स्टीम मोमोज ठेवलेत बाजूला करून ठेवायला. आणि आता तो आपलं बाकीचे जे काय काम आहे ते करतो आहे, म्हणजे तयारी करतो. कारण त्याचा जो स्टॉलचा टायमिंग असतो ते तीन ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतो आणि या तीन ते नऊ नाही दहा वाजेपर्यंत असतो. तर तीन ते दहापर्यंत तुम्ही जर इथे कुठे राहत असाल तर आणि कुठे कधी आलात फेरी मारायला नालासोपारा ईस्टला तर तुम्ही इथे येऊ शकता. बरोबर मोरेगावची जी शाळा आहे, विद्यालय आहे, त्याच्याबरोबर खाली याचा स्टॉल आहे आपला मैत्री कट्टा म्हणून. तर तुम्हाला जर यावं असं वाटलं तर नक्की या आणि तुमच्या जास्तीत जास्त लोकांना सांगत राहा. इथे मोमोज आणि ठेवू करून ठेवलेले आहेत. व्हेज मी व्हेज मागवले कारण आपला श्रावण होता त्याच्यामुळे.
त्यांना एफ बीवर टाकलाय ना,
हां हां एफ बीवर टाकले त्याने पोस्ट. मी पण आता एफ बीवर करणारच आहे पोस्ट आणि यूट्यूब.
ते आलेले आदल्या दिवशी विचार.
हां,
काल आलेले म्हणजे
कोण का लिहिलेलं परत आहेत ना.
आदल्या दिवशी लिहिलंय ना.
तर अजून आपण पाठी जाऊन बघूया कुठे त्यांनी स्टीम मोमोज करायला ठेवलेत तो कुकर. मग हे बघा, इथे स्टीम मोमोज करायला त्यांनी ठेवले आहेत आणि बाजूला हे पण आहे काय ते आपले कढई आहे, जर फ्राय मोमोज कोणाला पाहिजे असतील तर. तर भावांनो, आपले व्हेज स्टीम मोमोज फायनली तयार झाले.
काय नाही,
त्याच्यात चाट मसाला टाकतो आणि
तोंडात विरघळतात पटकन.
थोडीशी शेजवान चटणी मारतो, मेयोनीज मेयोनीज एक आहे, मी बघितलं, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
हा
श्रावण पाळणारे पण येऊ शकतात.
काका काय
आणि शेजवान चटणी सोबत बघू ट्राय करतो.
हा घ्या.
फर्स्ट टाईम मी खातो, त्याच्यामुळे जास्त काही मला सांगू शकत नाही कसे लागतात, कम्पेअर करू शकत नाही.
खूप जण बोललेले कधीतरी मोमोज ट्राय कर, म्हटलं आता इथेच करूया. मला काय माहीत पण नाही फिरायचं, ही असते घरी तेव्हा फिरतो, नाहीतर घरात बसून असतो अजून.
गावी ब्लॉगिंग करतो.
हां हां गावी करतो. आणि फूड म्हणजे फूडबद्दल पहिल्यांदाच करतो म्हणजे आज तुझ्या अजून सुरुवात आहे, बघू पुढे.
ओके.
अजून एक जागेवर जायचं आहे रोल परेलला, तिथे एक हॉटेल आहे, त्यानेच सांगितलेलं being मालवणी त्याने मोमोज. बस. तर प्रवीण दादाने दिले दादा मोमोज करून, जरा गरम होते म्हणून थंड होईपर्यंत जरा मी उघडून ठेवलेले आणि मी पहिल्यांदाच खाऊन बघतो कसे आहेत ते. कम्पेअर करू शकत नाही कारण मी आधी मी कधी खाले नाही आहेत, फक्त मी सांगू शकतो मला आवडले की नाही.
आहेत बरे बरे आहेत तेवढंच बोलू शकतो, कारण मी अजून कुठेच खाले नाही, त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीत कम्पेअर करू शकत नाही. मी चायनीज भेल खाली असते तर मी बोललो असतो तुम्हाला. मस्त आहेत खायला. तरी मी तुम्हाला सांगतो की ते जर तुम्ही कधी आलात, मी दादाच्या गाडीचा जो पत्ता आहे तो तुम्हाला कमेंटमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. इथे आलात तर भेट द्या आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ नाही जरी शेअर केला तरी चालेल, पण दादाचा स्टॉलचा पत्ता किंवा सजेस्ट करा इथे यायला खायला. आणि आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. जास्तीत जास्त शेअर करा. आणि शेअर करण्यापेक्षा दादाचा प म्हणजे दादाचा स्टॉल आहे तो लोकांना जास्त सजेस्ट करा, ते आपली लोकं येऊ देत, मराठी माणसं येऊ देत आणि दादाची ही जर्नी आहे ती अजून पुढे जाऊ देत. एक चांगला उत्तम बिझनेसमन दादा पोहोचू दे, हीच माझी इच्छा आहे. आणि परत कधी मुंबईत आलो तर दादाला परत भेटेन येऊन.
भूक नव्हती म्हणून जास्त आम्ही काही मागवलं नव्हतं, त्याच्यामुळे चायनीज भेल दादाला बोललो पार्सल दे, घरी जाऊन खातो.
पण श्रावणात
घरी जाऊन बघतो कशी आहे ती.
काल जरी आलो असतो तरी काल भेटले असते.
हो, काल काल खूप काल जबरदस्त व्हिडिओ भेटला काल आणि दिवस पण तसा होता ना.
तो कुठे गेला? हां हां, थोडी होतो. काल मी गेलेलो इथे नॅशनल पार्कला.
हा ना ते. हा हा. जास्त.
तर भावांनो आपली चायनीज भेल पण तयार झाली, आता पार्सल होतं आणि पार्सल घेऊन आपण घरी जाऊ. आणि थोडे जरा गप्पा मारायला भेटले दादाशी तर गप्पा मारून मग थोड्या वेळाने घरी जाऊ, बघूया आधी. तर भावांनो फ्राय मोमोजची ऑर्डर आली दादाला. दादा बोलला आपण तुला वाटतं तर शॉर्ट घे, म्हणून म्हटलं घेऊया, कारण व्हिडिओ खूप लहान होत होता, म्हटलं पंधरा मिनटं तरी व्हिडिओ होऊ दे. दादा जर बोलला असता आपल्यासोबत, जर जास्त गप्पा मारल्या असता तर खूप मोठा आला असता व्हिडिओ, पण त्याला कॅमेरा फेसिंग त्यांनी कधी केलं नसल्यामुळे तो जरा नको बोलला.
अनु इथे जे मोमोज आहेत ते आम्हाला समथिंग चाळीस एक रुपयाला मिळाले, सहा पाच सहा होते. तेच जर तुम्ही जर मोठ्या जागेत गेलात, चांगल्या जागेत, तर तुम्हाला ते सत्तर, ऐंशी, नव्वद, दीडशे, दोनशे या प्रकारात भेटतात. मोठ्या हॉटेलमध्ये तर अजून महाग भेटतात. त्यापेक्षा जर तुम्हाला कधी इथे आलातच तर यांच्याकडे पण ट्राय करा. एवढे काही वाईट नसतात की तुम्ही ते जे इकडे जशा जशा प्रकारे बनवतात तसे त्या प्रकारे बनवले जातात. इथे तर तुम्हाला डोळ्यासमोर समजतात पण कशा प्रकारे बनवले जातात. तर इकडे या आणि एक अपंग व्यक्तीची आहे म्हणून पण या. आणि मी कधी अपंग या लोकांना म्हणत नाही, कारण हे स्पेशली एबल्ड लोकं असतात, यांच्यात अजून स्किल असतात. बघा, तो दहीहंडीवरून पडला, पण त्यानंतरही त्याने त्याच्याकडे कुकिंगची जी रस होता त्याचा कुकिंगमध्ये, तर त्याने अशा प्रकारे आपला स्किल इकडे वळवलं आणि तो या कामात आला आहे. तर भावांनो, फ्राय मोमोज तयार आहेत आणि आता सध्या त्यावर पण तो जरा चाट मसाला आणि टाकतोय आणि आणि फ्राय मोमोज डिश तयार झालेली आहे आपली.
आता एक महिना आराम धंद्याला, एक महिना आराम.
हा. हो. श्रावण. <laughs>
तर मित्रांनो, व्हिडिओचा एंड तर होतोय, तर पत्ता तुम्हाला सांगतो, मोरेगाव नाका, बरोबर ना? मोरेगाव नाका, मोरेश्वर विद विद्यालय, विद्यालयाच्या बरोबर खाली आहे मैत्री कट्टा म्हणून. तर तर परत इथे आलात कधी तर या स्टॉलला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि इकडे तुमच्या मित्रांना पण सजेस्ट करा इथे यायला. आपल्या माणसाची गाडी आहे, खरोखर दादा खूप चांगला आहे, बोलायला पण खूप बरं आहे, फक्त तो व्हिडिओच बोलला नाही, नाहीतर तो माझ्याशी खूप गप्पा मारत होता. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत. अजून कुठे कुठे असे व्हिडिओ असतील, तुम्हाला तुमच्याकडे जर यायचं असेल तर मला लवकर सांगा, कारण मी आता गावी जाणार आहे लगेच, दोन तीन दिवसात मी गावी जाणार आहे. जर असेल तर कमेंटमध्ये सांगा, जर मला वेळ मिळाला तर मी नक्की येईन. तर धन्यवाद.